91, 92, 93, 1393, 94, 95, 96, 1401 रुपया, 2, 1410, 11, 15, 20, 21, 22, 1422, 23, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36,
1400 2 11, 22, HR, HR, नाना भाऊ 25, 27, 1400 आणि 37,
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 1446 47, 48, 50, 51, 55, 56, 1460, 61, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 81, 85, 86, 90, 91, 1501, 1501 रुपया.
नाना भाऊ 39, 41, 43, 45,
तीन नाना भाऊ 521, 521 रुपये, तीन बंटी भाऊ, 11 52, 11 60, 11 60 रुपये, 75, 1200 रुपये, 1201 रुपये, 1202, 1210,
ए 1200 करा मुक्त इकडे पाय.
मशीनच काम नाही करू राहिले, काय करणार?
11, 12 20, 12 50, 51, 12 60, 1250 1276, 77, 1278, 1278, 79, 80, 81, 82, 1300 रुपये, 1301, 20, 21, 30, 31, 1331, 1332, 34, 35, 36, 37, 38, 1339, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 1350, 51, 52, 53, 54, 1355, 1356, 57, 58, 59, 60, 61, 1362, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 1370 रुपये, 1370.
ए अमोल 76.
53.
1200 रुपये, 1201 रुपये, 1250, 1251, 75, 76, 80, 81, 90, 91, 99, 1300 रुपये, 1301, 11, 20, 21, 30, 31, 1332, 33, 35, 36, 1336 रुपये, 37, 38, 39, 40, 1341, 50, 51, 52, 53, 1354, 1354 रुपये, 3 1100 रुपये, 1 रुपया, 1102, 30, 20, 1120, 1120, 30 रुपये, 1130 रुपये, 3, 20, किती?
91, 1300, 11, 21, 31, 33, 36, 38, 40, 51, 53, 2,
याला बोला 1301 रुपया, 20, 25, 40, 51, 60,
नाही हो. 1414 रुपये.
1401 रुपया, 1415, 1464, 1465, 66, 70, 82, 1483, 84, 1484, 85, 86, 1500 रुपये, 15 15,
तू सोड ना खाली, तू ये इकडे. धरायचं. 66, 82, 84, 86, 1500, 15,
16,
16, 21,
21,
22,
22, 30,
30,
31,
31, 35,
35,
36,
36, 45,
45, 48.
46, 49,
50,
लेट भरून फायदेशीर आहे, लेट भरून चांगलं आहे.
1450, 1550.
14 नाही, 15
1549.
50 केले, तुमचे 49 झाले ना.
का हो, काहीतरी गडबड झाली. नाही नाही, काहीतरी गडबड झाली.
15 15 1550 रुपये, 3 पिप्पे.
14 म्हणलो.
सर्वच आजारांवरती रामबाण इलाज म्हणजेच Jeevan Sanjeevani spirulina. Cancer, sugar, BP, anaemia, hyper acidity, हृदयरोग, नसांचे ब्लॉकेज, थायरॉइड, सांधेदुखी, कंबरदुखी, अंगदुखी अशा असंख्य आजारापासून आपल्याला सुटका देते ते म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन आम्ही देतो तुम्हाला. 70% जास्त प्रोटीन, मिनरल, कॅल्शियम, व्हिटॅमिन, जस्त, लोह, तांबे, जीएलई असे 90 पोषण तत्व ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या अवेलेबल आहे असं जीवन संजीवनी स्पिरुलिना ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. निरोगी आयुष्याचा मंत्र म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना, जे देते आपल्याला असंख्य आजारातून कायमची मुक्ती. अधिक माहितीसाठी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनेलवरती व्हिजिट करा, माहिती जाणून घ्या. कॉलवरती बोलायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. निरोगी आयुष्य जगायचं असेल, ॲलोपॅथिक गोळ्यांच्या साईड इफेक्ट पासून वाचायचं असेल आणि कॅश ऑन डिलिव्हरीची ऑर्डर घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरला संपर्क करा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. धन्यवाद.
91, 93,
91, 92, 93, 1393, 94, 95, 96, 1401 रुपया, 2, 1410, 11, 15, 20, 21, 22, 1422, 23, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36,
94, 1400 रुपये, 2, 11, 22, HR, HR, नाना भाऊ 25, 27, 29, 31, 37, 35, 1400 आणि 37,
37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 1446 47, 48, 50, 51, 55, 56, 1460, 61, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 81, 85, 86, 90, 91, 1501 1, 1501 रुपया, 3 नाना भाऊ.
नाना भाऊ 39, 41, 43, 45.